नमस्कार, V G L cooking तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत रव्याचा केक. केक करण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण अर्धा बाऊल साखर घेतो आहोत. तसंच अर्धी वाटी दही घेणार आहोत. एक कप दूध घ्यायचं आहे. हे आपण सगळं मिक्स करूया, जेणेकरून त्याच्यामध्ये साखर पण ढवळली जाईल आणि सगळं मिश्रण पण एकजीव होईल. ह्यामध्ये तेल घालतो आहोत आपण दोन डाव. हा ह्या आमटीच्या साधारण आपली जी वाटी असते त्या दोन वाटी भरून रवा आपण घेतला आहे. हा बघा, आपण घालूया या मिश्रणामध्ये. आता हे मिश्रण आपण अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. ते आपण झाकून ठेवूया. हे केकचं बॅटर आपण अर्धा तास ठेवलं होतं झाकून, ते आता बघूया. हे बघा, हे असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून आपल्या तीन वस्तू राहिलेल्या आहेत घालायच्या, त्या म्हणजे थोडासा व्हॅनिला इसेन्स, एक साधारण चहाचा चमचा, बेकिंग पावडर एक चमचा, बेकिंग सोडा अर्धा चमचा. आणि ते थोडंसं मिक्स करायला आपण एक चमचा पाणी घालणार.
आपण पाहू शकता ही अशा पद्धतीने आपलं केकचं बॅटर तयार झालं आहे. आता आपण हे टीनमध्ये घालूया. ह्या टीनमध्ये आधीच आपण तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा बटर पेपर आपण घातलेला आहे त्याच्या साईजचा. त्यालाही पूर्णपणे ग्रीस करून त्याच्यामध्येच घेतलेलं आहे आणि आता आपण हे बॅटर ह्याच्यामध्ये ओतणार आहोत. तर आता आपण गॅसवर कुकरमध्ये शिजवणार आहोत. कुकरमध्ये मीठ घातलेलं आहे. आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. ह्या कुकरमध्ये आपण बघू शकता मीठ आणि एक रिंग घातलेली आहे आणि हे आधी आपण तापवून ठेवलेलं आहे. आणि आता झाकण ठेवायचं आहे. हे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं भाजून घ्यायचं आहे. आपण बघूया हा केक झाला आहे की नाही. केक पूर्णपणे झालेला आहे. ही बघा, सुरी आपण घातली होती, पूर्ण स्वच्छ निघालेली आहे. सार्थ केक आपला एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. तर हा केक आपण बाहेर काढून ठेवूया. हा केक आपला तयार झालेला आहे आणि केक तयार झाल्याच्या नंतर दोन तास थंड करून ठेवलेला होता, तो आता आपण बघूया. ह्याच्या कडा आपण थोड्याशा प सुरीने सोडवून घेऊया. ह्याच्यावरचा कागद आपण काढूया, बटर पेपर जो लावला होता. आणि तुम्हाला कापून दाखवते हा केक.
आपण बघू शकता हा केक सगळ्या बाजूनी एकदम व्यवस्थित फुललेला आणि सॉफ्ट. हा बघा, सबंध मऊसूत असा हा केक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा हा रवा केक बनलेला आहे, बिन अंड्याचा आणि तेल, बटर किंवा लोणी असं काही वापरून करता येण्यासारखा केक आणि खायला खूप चविष्ट आणि तब्येतीसाठी पौष्टिक असा हा रवा केक आजचा बनला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं आहे का तुम्ही? नसेल केलं तर ताबडतोब सबस्क्राईब करा. धन्यवाद.